रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. मैत्र शब्दांचे च्या आजच्या भागात मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. या सृष्टीमधील नाना रूपे कवीला प्रेरणा देत असतात आणि या सृष्टीचा निर्माता परमात्मा परमेश्वर त्याला अक्षरशः भुरळ घालत असतो. खरं तर साऱ्या चराचरात, चर म्हणजे सजीव आणि अचर म्हणजे निर्जीव, या साऱ्या चराचरात भरलेला परमात्मा त्याला साद घालत असतो. माणूस जेव्हा शुद्ध भावाने, निर्मळ अंतःकरणाने आणि मनाच्या डोळ्याने त्याच्या शोधात बाहेर पडतो ना, त्या परमात्म्याच्या शोधात बाहेर पडतो ना, तेव्हा तो त्या परमात्म्यासारखाच पवित्र पवित्र व्हायला लागतो आणि त्याच्या मनात सद्भावनेचा, प्रेमाचा झरा व्हायला लागतो. त्याच्या डोळ्यासमोर आणि डोळे मिटल्यावरही त्याला पांडुरंगच दिसतो. अहो, तो त्या पांडुरंगाच्याच रंगात रंगलेला असतो. असाच आशय सांगणारी कविता आज आपण ऐकणार आहोत, पांडुरंग. कवितेचं नाव आहे पांडुरंग. पहा, नावातच, त्या शब्दातच काय किमया आहे, काय जादू आहे. नुसतं नाव उच्चारलं, तोंडानं पांडुरंग म्हटलं तरी मनात भाव निर्माण होतो. असं जे नाव पांडुरंग, उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं पांडुरंग. प्रसाद घोडके यांची शब्दरचना आहे पांडुरंग. उभे आयुष्य ज्याच्यात रंगते, उभे आयुष्य ज्याच्यात रंगते, गर्व अहंकार जिथे भंगते, अखंड नामस्मरण जिथे तेथे आपुला पांडुरंग. अखंड नामस्मरण जिथे तेथे आपुला पांडुरंग. आपुलकी आत्मीयता प्रेम जिथे, आपुलकी आत्मीयता प्रेम जिथे, मनातील घृणा इथे संपते, जिथे मस्तक कायम नमते तिथे आपला पांडुरंग. जिथे मस्तक कायम नमते तेथे आपला पांडुरंग. स्वच्छ पवित्र सद्विचार मनी, स्वच्छ पवित्र सद्विचार मनी, जिथे कोणताही स्वार्थ नाही. डोळ्यासमोर तो अन मिटल्यावरही जो समोर, डोळ्यांसमोर तो अन मिटल्यावरही जो समोर, तेथे आपुला पांडुरंग, तेथे आपुला पांडुरंग, तेथे आपुला पांडुरंग, तेथे आपुला पांडुरंग. पांडुरंग हरी वासुदेव हरी. आजची कविता आवडली मंडळी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूयात मैत्र शब्दांचे च्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.